आज आहे भाऊबीज आणि यमद्वितीया सुद्धा आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीयेला आपण यमद्वितीया साजरी करत असतो. यमद्वितीयेला मृत्युदेव यम हे त्यांची बहीण यांच्या घरी भोजनासाठी गेले होते, म्हणून ह्या दिवशीला यमद्वितीया असं सुद्धा म्हणतात. आणि असं म्हणतात की जे लोक म्हणजे यमद्वितीयेच्या दिवशी जे लोक नरकात आहे त्यांना ह्या दिवशी कुठल्याही यातना भोगाव्या लागत नाही, असं त्यामागची काही आख्यायिका आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी यमदीपदान करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण धनतेरसला यमदीपदान केलं होतं त्याच पद्धतीने आत्ता सुद्धा म्हणजे याच दिवशी आज आपल्याला एक यमासाठी यमदीपदान करायचं आहे, यमासाठी दिवा लावायचा आहे. मग तुम्ही माहेरी असाल तर तुम्ही माहेरी पण करू शकता, जर तुम्ही तुमच्या घरी असाल तर तुम्ही तुमच्या घरी सुद्धा हे यमदीपदान करू शकता. प्रत्येक बहिणीला वाटत असतं आणि जगातला माझा सख्खाच भाऊ नाही, प्रत्येक भावाला कधी पण अपमृत्यू येऊ नये म्हणून आपल्याला यमदेवाला प्रार्थना करायची असते. आणि अर्थात हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर लावायचा असतो, दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा असतो. आणि आपलं मुख सुद्धा जेव्हा आपण यमद्वितीया करत असतो, म्हणजे आपण जेव्हा यमाला दिवा लावत असतो तेव्हा आपलं मुखही दक्षिण दिशेला असावं. आपल्याला यमदीपदान करत असताना साधा कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची नाही. काही ठिकाणी हळद टाकता, जर तुमच्याकडे पद्धत असेल तर ती टाकू शकता, नसेल तर फक्त पाणी आणि कणकेचा पीठ म्हणजे ग गव्हाचं पीठ याचं तुम्हाला पीठ बनवायचं आहे, पीठ दळायचं आहे, दोन मुटके करायचे आहे. हे करून झाल्यावर एक वात तुम्हाला बनवायची आहे, दोन वात घ्यायचे नाही, एकच वात घ्यायची. आणि घरात जे तेल असेल तर ते टाकू शकता. आणि तो दिवा तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा तो तुम्हाला घंटागाडीत टाकायचा आहे. कुठल्या पण प्राण्यांना किंवा गाईला तो दिवा खायला द्यायचा नाही. आता हे करत असताना तुम्हाला यमदेवाला प्रार्थना करायची असते की माझ्या भावाला कधी पण अपमृत्यू येऊ देऊ नये, किंबहुना मा मलाच नाही, जगातल्या प्रत्येक माझ्या भावाला, मग ते मानलेले असो नाहीतर न मानलेले असो, कुठल्याही भावाला कधीही अपमृत्यू येऊ देऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा, अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करता नाही येणार. मग अशा वेळेस ताई आम्ही काय करू शकतो, किंवा ताई आम्हाला भाऊच नाही आहे. बघा, आपल्याला जरी भाऊ नाही आहे किंवा आपण भावाशी बोलत असो किंवा नसो, पण भावासाठी तो दिवा लावायचा असतो. आणि अर्थात जरी तुम्हाला भाऊ नसेल तरी यमाला एक दिवा लावावा, कारण जगातले असे असंख्य भाऊ आहे जे आपल्याला कुठल्या ना कुठल्या का कारणासाठी मदत करत असतात. चालता बोलता असे बरेच भाऊ बनतात की जे आपल्याला आयुष्यभर काहीतरी शिकवून जातात किंवा कुठली पण अडचण आली तर कोणी पण एखादा माणूस असतो तर तो पटकन धावून येतो. तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे, भले सक्का भाऊ असेल किंवा नसेल.
प्रत्येकासाठी प्रार्थना करायची आहे की कधीही कोणाला अपमृत्यू येऊ देऊ नये, असं करायचं आहे. प्रार्थना माहेरी पण करू शकता. सुद्धा पिटाळ असेल तर, मासिक धर्म असेल तर नाही करता येणार. मग ताई कधी करायचं, तर नाही करता येणार. मग तुम्ही मनातल्या मनात परमेश्वराचे नेहमी आभार मानायचे, महाराजांचे आभार मानायचे आणि नेहमी प्रार्थना करायची की जगाच्या पाठीवर माझेच नाही सगळे भाऊ यांना नेहमी सुखात ठेव, नेहमी त्यांना समाधानात ठेव. तर आज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भले तुमची तुम्ही तुमच्या गावाला असो किंवा तुमच्या माहेरी असो, तुम्ही कुठेही असो, तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करायला विसरू नका. कुठला मंत्र म्हणायचा आहे, आता मंत्र तुम्ही नाही म्हटला, फक्त प्रार्थना केली यमदेवाला की माझ्या भावाला कधीही अपमृत्यू येऊ देऊ नये, एवढी प्रार्थना केली तरी भरपूर आहे. तर नक्कीच हा दिवा प्रत्येक बहिणीने आपल्या भावासाठी लावायचा आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.